मर्द व्हायच्या पर्स्पेक्टिव्हने become the most male, the uberman, superman, to become the best male, the rational male. Imagine तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुझी बायको कोणत्या दुसऱ्या माणसासोबत संबंध बनवते आणि तुला सांगते कोण्यात बसून हलव स्वतःचा. What would your reaction be? Genuinely think. Do you get angry about it? राग येतो का? त्या माणसाला मारायचं मन करतो की बायकोला मारण्याचा मन करतो? Do you feel like masturbating? म्हणजे तुम्ही काय सांगणार? ठीक आहे, मी बसतो कोण्यात. I believe and I hope तुम्ही सर्वांचं हेच ओपिनियन असणार की मी असं आयुष्यात करणार नाही. Then why do you do while watching the porn? I mean porn where two peoples fuck each other. एक माणूस आणि एक स्त्री एकामेकांशी सेक्स करतात. You watch and get pleasure by watching them. You know you are becoming cuck day by day. यालाच कक म्हणतात. Your sexual partner sex with someone else and enjoying it also. This will lead you to serious issues in life. Society is is very degenerate, guys. Society उद्ध्वस्त झाली आहे आणि तुम्हाला पण पॉर्न बघून मॅस्टरबेट करण्याची सवय झाली आहे, तर तुम्ही पण कक होऊ शकता, कारण तोपर्यंत तुमच्या इच्छा आणि हवस खूप वाढली असेल. तर हेच एक शेवटचं रिझन असेल तुमच्यासाठी. तर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर या जाळ्यातून बाहेर निघा. Otherwise your life will be hell for you.